नमस्कार, माझं नाव गणेश अंबादास बोंगाणे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मी सध्या जिल्हा ते सॉरी उच्च न्यायालय नागपूर या ठिकाणी कार्यरत असून आणि माझी नुकतीच आता उच्च श्रेणी लघुलेखक कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी पण निवड झालेली आहे. तर मी तुमच्यासोबत मार्गदर्शन न करण्यासाठी करण्याऐवजी मी तुमच्यासाठी आणि तुमच्यासोबत खास करून माझ्या सर्व लहान भाऊ आणि बहिणींसाठी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. तसं पाहिलं तर सर्वच ग्रामीण भागातून आलेले आहेत आणि मी माझा थोडासा पाठीमागून एक सांगतो. तर मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवेकेशव या ठिकाणी माझं शालेय शिक्षण झालं. त्याच्यानंतर माझं रयत शिक्षण संस्थेचे छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल मिरी या ठिकाणी माझं माध्यमिक शिक्षण झालं. Arts commerce and science college Sonai या ठिकाणी माझं पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण झालं. तर मी तुम्हाला वाटत असेल की हा खूपच हुशार होता वगैरे, अजिबात नाही. मला दहावीला फक्त ते पण कॉप्या करून, प्युअर प्युअर कॉप्या करून, ऑन कॅमेरा सांगतो, चौऱ्याऐंशी टक्के होते. आणि इंग्लिशला इंग्लिशला सगळ्यात कमी होते. तर माझे इंग्लिशला एकोणपन्नास काहीतरी मार्क होते. इंग्लिश तर माझा एकदम छत्तीसचा आकडा. तुम्ही सर्व मराठीवाले असता किंवा इंग्लिशवाले असता माहित नाही. आणि त्याच्यानंतर मी बारावीला मी आर्ट्स कॉमर्स सायन्सलाच होतो इथं. तर बारावीला मला ब्याऐंशी टक्के सायन्सला. तुम्ही म्हणता एवढे कसं तफावत झाली, तिथं पण फुल कॉप्या केल्या. आणि मला I think अठ्ठ्याण्णव काहीतरी मार्क होते मॅथला. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे मॅथला कॉप्या जमत नाही. मला मॅथच जमायचं, बाकी काहीच जमत नसायचं. आणि असं करता करता मी एफ वाय बी कॉमला ऍडमिशन घेतलं. मी सायन्सचा स्टुडंट, मी बी कॉमला घेतलं. तर बी कॉम करता बी कॉमला मी पाचही वर्ष F Y S Y T Y M Com first year, M Com second year, पाचही वर्ष कॉलेजचा टॉपर होतो. टॉपर असं होतो कॉप्या करून, कारण की मी स्टेनोतून कॉप्या करायचो, खोटं नाही सांगायचं, जे आहे ते आहे, रिअल सांगतो. आणि असं करायचो मी, एकदम कधी कॉलेजला जात नसायचो, पण मला मार्क पडले का मला सर लोक म्हणतो तू कुठं असतो, तर मी अंडरग्राऊंड राहायचो, म्हणजे <laughs> दिसत नसायचो. मी लॅबला अभ्यास करायचो आणि मी स्टेनोचा अभ्यास करायचो. आणि स्टेनोचा अभ्यास करत असताना अभ्यासाची कायमच सवय होती. आणि फक्त पेपर आले का मी मुद्दे पाठ करायचो. चार प्रश्न असायचे, दोन प्रश्नाचे मुद्दे पाठ करून जायचो, दोन प्रश्नाचे मुद्दे चार आउटलाईन नेले म्हणजे चार मुद्दे आले, झालं माझं. आणि मला ते वाचता यायचे, झालं. मी कोणाकडे बघत नसं काय नाही, त्यांना कळत नसायचं कॉपीतून लिहितोय का मनाने लिहितोय, पण पेपर फुल लिहिला जायचा. अशा पद्धतीने मी कॉलेजचा पाचवी वर्ष टॉपर आणि मला वाटतं दोन हजार एकवीसचा युनिव्हर्सिटीचा मी टॉपर होतो. मला चौऱ्याण्णव टक्के होते. हा सांगण्याचा उद्देश एकच की तुम्ही पण कॉप्या करूनच आलेला असताना मला गॅरंटी आणि मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, हे रियालिटी मान्य केली पाहिजे. आणि तुम्ही सर्व शेतकरी कुटुंबातून आले, मी त्याच पद्धतीने आलेलो आहे. तर मला सांगायचं तात्पर्य एकच मित्रांनो, तुम्ही काय करावं यासाठी मी आलेलो आहे. मी काय केलं त्याच्यापेक्षा तुम्ही काय करावं. तर ह्या वयामध्ये तुम्ही फक्त फुल्ली डेडिकेशनने अभ्यास करा. अभ्यास करताना मी म्हणणार नाही अठरा अठरा तास करा, पण तुम्ही ना मला चॅलेंज आहे माझं, आजपासून स्वतःला चॅलेंज करा, आपण आठ तास अभ्यास करतो का रोजचे. तुम्ही चोवीस तास मोकळे आहेत मला माहिती, कोणाला काय काम नाही, आणि जरी असलं तरी एक दोन तीन तास काम आहे. आपण त्या कामाचं भांडवल करतो. आई वडील म्हणते दारे दारे धर, दारे धर किती तास, दोन तास, त्याच्यानंतर नाही. पण आपण काय म्हणतो, ते दारे धराच्या नावाखाली आपण दिवसेंदिवस घालतो, इथं भांडवल करतो. मदत तर केलीच पाहिजे ना आई वडिलांना. पण मी म्हणतो आठच तास अभ्यास करावा. आठ तास अभ्यास याला म्हणतात की तुम्ही बसले की स्टॉपवॉच चालू करायचा, म्हणजे अगदी तुमच्या मनात दुसरा विचार जरी आला तर स्टॉपवॉच बंद झाला पाहिजे. तुम्ही बाहेर गेले, फोन आला, स्टॉपवॉच बंद झाला पाहिजे. तुम्ही आठ तासच भरून टाका. मी चॅलेंज देतो, जो आठ तास कंटिन्युअसली एक वर्ष अभ्यास करेल ना तो क्लास वन किंवा क्लास टू झाल्याशिवाय राहत नाही. मी आज ते इथून बॉन्ड पेपरवर लिहून देतो. म्हणजे इतकं तुम्ही डेडिकेशन पाहिजे. आणि ठीक आहे, या वयात प्रेम येतं, सगळ्या गोष्टी येतात. तुम्ही म्हणजे कॉलेज स्टुडंट आहे म्हणून सांगतो, अट्रॅक्शन हे असतंच, आणि त्यामध्ये जर गुरफटला तर संपला भावा तू. हा, तिला खूप मग भेटत्या, पण तुझे लय वांदे होते. <laughs> जे रिअल सांगतो, मला या क्लासनी नोकरी दिली, छोकरी पण दिली. <laughs> सरांनी जमवलंय माझं. म्हणजे मी इथं बसायचं, ती इथं बसायची, पण कधीच माहित नव्हतं. पण ती पण जॉबला आहे, मी पण जॉबला आहे. म्हणजे दोघांचं स्टेटस मेंटेन झालं तेव्हा कुठंतरी. असं म्हणजे तुम्ही पण स्वतःचं स्टेटस मेंटेन करा. आणि सांगायचं तात्पर्य एकच सरांविषयी, सर हे खूप मोठे म्हणजे पेपर सेटर वगैरे विविध विभागामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली भरती वगैरे घेतल्या जातात. अगदी खूपच म्हणजे तुम्हाला पुढे पुढे जाऊन कळण, सरांच्या आतापर्यंत जवळ दीडशेहून अधिक अधिकारी महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये कार्यरत आहेत. आणि सरांचे नेहमी संस्कार आमच्यावर आहेत. सरांमुळेच आमचे सर्व मित्र, म्हणजे आम्ही पण असं नका ठेवू मैत्रीमध्ये, आम्ही जवळजवळ तीस चाळीस मित्र एकाच वेळेस नोकरीला लागलो आणि एकदम धिंगाणा असतो आमच्याकडे. मग नोकरी लागल्यानंतर मित्र पण त्यालाच असतात. तुमच्या मित्रावर डिपेंड करतो तुम्ही सक्सेस होणार आहे का नाही. जर तुमचा मुल मित्र जर मी एखाद्या मुलीसोबत चॅटिंग करत असला ना, मी चॅलेंज देतो पंधरा दिवसात तो पण करणार म्हणजे करणार चॅटिंग. आणि तुमचा जर एखादा मित्र जर टाइमपास नाही करणार किंवा एखादा मित्र जर बाहेर बोंबलत नाही हिंडणार तर तो पण नाही हिंडणार. तुमचे मित्र खूप मॅटर करतात, मैत्रिणी खूप मॅटर करतात. मी तुम्हाला सांगू, मित्र सगळ्यात महत्वाचा आहे या आयुष्यामध्ये. सर मित्र जर व्यवस्थित असेल ना तरच तुम्ही पुढे जाणार. मग तुम्ही ठरवा तुमचे मित्र कसे आहेत. आमचे चाळीस जण होतो, चाळीस नाही आमचे भरपूर येतं, पण आम्ही चाळीस जण आज विविध ठिकाणी कार्यरत आहोत आणि एकदम बॉन्डिंग आहे. आणि सुखदुःखात अगदी अपयश पण येतं. आणि तुम्हाला सांगतो एकच फंडा, अपयश येणार. मी अगदी रडकून आलो होतो, तुम्हाला वाटत असेल ना हा काय आला आणि लगेच गेलाय, अजिबात नाही. किती वर्ष माहिती का, किती वर्ष तुमच्या अंदाजाने किती वर्ष अभ्यास केला असेल? दोन वर्ष, तीन वर्ष, मी अगदी सहा वर्ष अभ्यास केलेला आहे, सहा वर्ष. आणि मीच नाही, जवळपास माझ्या सर्वच मित्रांनी. असं असतं, ऍड येते, ऍड आल्यानंतर अपयश येतं, अगदी कंटाळून जातं, रडकून येतं, घरचे नावं ठेवते, बाहेरचे नावं ठेवते, ज्यांना काही माहिती नाही ते लोक म्हणतात अरे गणेश किती दिवस? मी म्हणतो थोडे दिवस. अरे काय खरं नाही. आणि आपल्या आई वडिलांपाशी जाऊन सांगणार हेच लोक की अरे काय खरं नाही, बापाजीवर मजा करतो, हे करतो, काय खरं नाही, त्याला घरी बोलून घ्या, काम धंदे करायला लावा, ते पोरगं वायाला गेलंय. आणि आज तेच लोक मी स्टँडवर नाही थांबलो ना तरी विचारते साहेब कधी आले, साहेब कधी आले. म्हणजे इतका हे असतं. मित्रांनो, मी तुम्हाला एवढं सांगन, गम की अंधेरी रात में खुद को बेकरार कर, वक्त जरूर आएगा, तू बस वक्त का इंतजार कर. आदरणीय हापसे सरांविषयी सांगायचं, आमच्यासारखे तर दीडशेहून अधिक विद्यार्थी सरांनी घडवले. तर सरांचा मुलगाही मंत्रालयामध्ये आहे, सरांची सून ही जिल्हा न्यायालय मुंबई या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, आमच्यासारखे शेतकरी कुटुंबातले, अगदी माझ्या आईला वाचता लिहिता पण येत नाही, तरी मी होऊ शकतो अधिकारी, तर तुम्ही का नाही होऊ शकत? असंच सर्वजणांचा आमचा मुलांचा प्रवास आहे. आणि कुठंच नाही ना आम्ही पुण्याला शिकायला गेलो, ना मुंबईला गेलो, ना कुठं ना कुठं. आम्ही इथं आर्ट कॉमर्स सायन्सला आपले ऍडमिशन घेतलं, तिथं स्टडी क्लब नावाचे एक युनिट आहे, तिथं अभ्यास केला रात्रंदिवस, आणि इथंच आम्ही क्लास केले, इथंच टायपिंग केली. आणि हे क्लास आमचा हा क्लास नव्हता पहिला, आम्ही तिकडे जुन्या क्लासवर होतो, तो क्लास आणि हा खरंच खूप आठवणी येतात. आज तुमच्यासोबत संवाद साधताना खरंच मजा आली, मला हे दिवस आठवले नाही का. आणि सरांसोबत सांगायचं राहिला तो किस्सा हायकोर्टचा, तर नेहमीच माझ्याकडे मित्र येत असतात, अधिकारी भेटत असतात, आणि मला ते झाले एक ए आर डेप्युटी रजिस्ट्रार आणि रजिस्ट्रार साहेब असे बोलत होते, ते माझ्या गणेशचे खूपच ओळखी येत, असं तसं झालं. आणि त्यांची म्हणजे त्यांची मिसेस मुंबईला होती आणि त्यांची बदली करायची होती, तर ते म्हणले गणेश आज होणार आहे, आपल्या सगळ्यांना पेड आहेत. मी म्हणलं कुठं सर? ते म्हणले ती एस टी आहे आणि तिची बदली होणार आहे. मी म्हणलं सर एस टी आहे का? ठीक आहे म्हणलं. मी काहीच नाही म्हणलो सरांना. माझ्या मित्राला फोन केला मी, आणि तो कमिशनर पाशी बसलेला होता तिथं, आपला शुभम शुभम मडिकर. तर मग मी त्याला म्हणलं अरे शुभम एस टी आयची आज ट्रान्सफरची लिस्ट लागणार, तुम्हाला हा लागणार, माझ्या हातात फाईल आहे. म्हणलं अरे नाव आहे का बघ रे. तेव्हा गणेश नाही नाव. मी साहेबांना सांगितलं साहेब नाव नाही. साहेब म्हणले तुला कसं काय माहिती? आणि साहेबांपुढे मी म्हणजे अगदी छोटा, साहेब खूप मोठे, साहेबांचं माझ्यापेक्षा वयापेक्षा जास्त सर्व्हिस झालेली. साहेब म्हणले असं होऊ शकत नाही गणेश. मी म्हणलं सर चॅलेंज देऊन सांगतो झालं. साहेब म्हणले काय करावं लागेल? मी म्हणलं साहेब काय करावं नाही लागत मला, मी एवढं सांगू शकतो नाव नाही. आणि त्याच्यानंतर एक पंधरा मिनिटांनी लिस्ट पडली, साहेब आले, साहेब म्हणले अरे गणेश खरंच नाव नाही. म्हणजे अगदी इतके मित्र परिवाराचा मला फायदा होतो. आणि ते मला नेहमी सांगत असतात तुमची सरांना मला भेटायचंय, कोण आहे ते सर, तू एवढं काय तू गुणगान गातो. म्हणजे सरांनी आमच्यासाठी काय केलं ते आम्हालाच माहिती, म्हणजे आमच्यासाठी देवासाठी आहेत. आम्ही जर नसते सर किंवा क्लास नसता, स्टेनो नसता, आम्ही असे भटकत हिंडलो असतो ना. इंजिनिअरिंग मेडिकल करण्या इतके आपल्याच कोणाकडे पैसे आहेत? आहे कोणाकडे दहा लाख वीस लाख पन्नास लाख आहे का? इथे किती पैसे लागते? फार तर पन्नास हजारात तुमचा कोर्स होऊन तुम्ही क्लास टू ची नोकरी मिळू शकता. क्लास टू चा पगार आहे सत्तर ते ऐंशी हजार रुपये.
क्लास टूचा पगार. आणि तुम्हाला कमी समजू नका ही पोस्ट. आपण कुठं राहतो, सचिव, मंत्री, कमिशनर, मेन मेन ऑफिसचे जे जे असतं त्यांच्या त्यांच्या आपण पीए म्हणून काम पाहतो. आणि ते पीए म्हणून काम पाहत असताना साहेब नसलं नंतर बॉस कोण? आणि साहेब गेले, सपोज आता मी कमिशनरचा पीए झालो, कमिशनर किती दिवसासाठी असतो? तीन वर्षासाठी, चार वर्षासाठी, बरोबर? चार वर्षानंतर बदलणार, पुढच्या नवीन येणार, तो बदलणार, त्याच्यात पुढच्या ते येणार. त्यांना काय माहिती असतं, नवीन खुर्ची नवीन टेबल, त्यांना माहित ना राहणार. मग ते काय म्हणणार, गणेश कसं? मी म्हणा साहेब असं. <laughs> हा फरक होतो. म्हणजे अगदी तुम्ही इथून कुठ मंत्रालयापर्यंत पोहोचू शकतात. सरांचा मुलगा आहे स्वतः शुभम मंत्रालयामध्ये आहे, माझे विविध मित्र आहेत. आणि हेच नव्हे, मला हे एक सांगायचंय, तुम्हाला नोकऱ्या किती पाहिजे? किती पाहिजे? एकच. हा, आमच्याकडे अशी मुलं आहेत, आता वैयक्तिक माझं तीन ठिकाणी काम झालंय, मग आमच्याकडे अशी मुलं आहेत पाच पाच सहा सहा नोकऱ्या मिळवणारे, आणि ते पण वयाच्या विसाव्या आणि एकविसाव्या वर्षी पाच पाच सहा सहा नोकऱ्या. तुम्हाला शोक वाटन, <laughs> पाच पाच सहा सहा नोकऱ्या, ते पण असं सोडून देते. क्लास टू ची नोकरी कोणी सोडून का? आणि तुम्ही सांगा, बाहेर कॉम्पिटिशन इतकी आहे, एमपीसी, एस टी I असेल, पी एस I असेल, पी एस I पेक्षा पगार आपल्याला जास्त आहे, एस टी I पेक्षा पगार जास्त आहे, त्यांना एस फोर्टीन, आपल्याला एस सिक्स्टीन आहे. तर त्यांच्याही पेक्षा जास्त पगार आहे. आणि त्यांच्या जागा किती निघतात, त्यांची कॉम्पिटिशन किती, तिथं अभ्यास किती करावा लागतो, त्याच्या तुलनेत आपण कुठंच नाही. आपल्या जागा किती निघतात, आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या निघतात, विविध डिपार्टमेंटमध्ये निघतात, अगदी मंत्रालयापासून तर अगदी विधान भवनात आपली गॅजेटेड क्लास वन पोस्ट आहे. आणि कोर्टामध्ये तर आहेच आहे, कोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये पण त्यांच्या जागा आपल्या साधारण दोनशे जागा जरी म्हणला तर दोनशे जागा तुमच्या म्हणण्यानुसार किती फॉर्म यायला पाहिजे? पोलीस भरतीचा विचार करा, दोनशे फॉर्म जर आले तर किती यायला पाहिजे फॉर्म तुमचा अंदाज? एक लाख, दोन लाख, दोन लाख तर असे येते पोलीस भरतीला, बरोबर? एमपीएससी करत असताना किती येतात? सत्तर हजार, ऐंशी हजार, साठ हजार, लाखात फॉर्म येतात मित्रांनो. तुम्हाला माहिती असेल का नाही माहिती नाही. आपले किती येतात माहिती का? चार हजार. त्याच्यात पहिला पेपर झाला का राहिले दोनशे तीनशे, झालं ना. म्हणजे खूप सोपं आहे, पण तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रवास खूप कठीण आहे. तुम्हाला कठोर मेहनत घ्यावं लागेल, अगदी रात्रीचा दिवस अपयश पचवायची ताकद ठेवा. म्हणजे अपयश इतकं पचवा ना, जोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होत नाही ना तोपर्यंत मागं हटू नका. आता कोण नावं ठेवतंय त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि खरं सांगू मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला नावं ठेवते, ज्यावेळेस तुमच्याविषयी असं म्हणजे आपल्याला अपमान, अपमान, अपमान माहिती ना, अपमान ज्यावेळेस होतो ना त्यावेळेस खरी लढाई सुरू होत असते. आणि असं वाटलं पाहिजे माझा याने अपमान केला, किंवा वाटलं पाहिजे मनाला लाज, अरे यार माझ्या आई वडिलांचा अपमान झाला इथं, पैसा नसल्यामुळं, आपली गरीब परिस्थिती असल्यामुळं, किंवा आपल्याकडे पद नसल्यामुळं आपल्या आई वडिलांना कुठंतरी आ, म्हणजे पुढारी गावात मानपान देत नाही कोणी, नाही का? तर मित्रांनो खरं सांगू का, ही बदलण्याची ताकद फक्त एक अधिकारी होण्यातच आहे, दुसरं नाही. तुम्ही पैसा लाख कमवता पण पद पद पण महत्वाचं आहे ना. तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या आईवडिलांचा आणि तुमचा जर म्हणजे काहीतरी दबदबा निर्माण करायचा असेल तर तुम्हाला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. म्हणजे अगदी तुम्हाला हे सांगेन, खूप सारे उदाहरण आहेत. आज आई वडिलांना गावात कोणी मानपान देत नाही, देत नसणार. मी तर सांगतो, तुम्ही सर्व सर्व सामान्य कुटुंबातले, तुमचा आई ना कोणी सरपंच असेल, ना झेडपीचा कोणी मेंबर असेल, ना चेअरमन असेल, ना कोणी आमदार, ना खासदार, ना कोणाचे आई वडील नोकरीला असेल. सगळे सर्वसामान्य आपले बनेल फाटके घालून वावरात काम करणारे सगळे असेच मुलं आहेत, त्यांचीच मुलं आहेत. खरंच जाणीव असतो, मी सांगतो मित्रांनो, जाणीव ठेवून अभ्यास करा. हे वय जर निघून गेलं ना, रडायला माणूस नाही राहत. एका एका बाजूने वय वाढत जातं. आणि हे कसं असतं, ग्रॅज्युएशनचं वय असतं, याच्यात काही हे भेटतं, ते भेटतं, सर्व भेटतं. पण तुम्हाला सांगू का, ज्यावेळेस तुमच्याकडे नोकरी नसन, पैसा नसन ना, कोणीच नाही. तुमचं किती प्रेम असू द्या, किती प्रेम असू द्या, पोरगी पण म्हणणार टायमाला का नाही तुझ्याकडे काय आहे? नाही नाही म्हणतात घरचे. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे नोकरी असेल ना, बास, नर नाही घरचे येडे झाले ना, एका एका दिवसात एका एका दिवसात वीस वीस तीस तीस बायोडाटे येऊन पडायचे. त्याच्यामुळे मा लवकर जमून ठेवलेलं आहे आपण. म्हणजे रियालिटी सांगतो मी, फॅक्च्युअल बोलतोय थोडस. तुम्हाला वाटणार आहे काय बोलतोय, पण तुम्हाला रियालिटी, तुम्ही त्याला खरंच सामोरे जा, चांगले प्रयत्न करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि नक्कीच काही मार्गदर्शन लागलं, सर तर आहेच. सर म्हणजे खूपच काही येतं. इंग्लिश स्टेनो कोण कोण करतो याच्यातलं? इंग्लिश आहे का मराठीवाले? आम्हाला इंग्लिश वाचता येत नाही. आणि वाचता येत नाही म्हणजे मला स्पेलिंग येत नाही, म्हणजे असं नाही का कित्येक जण असे असतील की त्यांना इंग्लिश येत नाही. माझा इंग्लिश वन ट्वेंटी झालेला आहे, मराठी वन ट्वेंटी झालेला आहे. पण मित्रांनो, मी मराठीमध्ये करिअर केलं आणि खरं सांगतो, माझा याचा इंटरव्ह्यू होता, हा एक इंटरव्ह्यूचा किस्सा सांगतो माझा. माझा एमपीसीचा इंटरव्ह्यू होता आणि मी तिथं पॉईंट पन्नास निवडालो. तर तिथं मला प्रेशर वगैरे हँडल नाही झाला आणि मला एक प्रश्न विचारला होता इंटरव्ह्यू मध्ये, बृहन मुंबई शब्द काढ मराठीतून. तर मला तो बृहन मुंबई प्रेशर मध्ये काढता नव्हता आला, त्याच्यामुळे माझं तिथं थोडंसं गोंधळ झाला. त्याच्यानंतर माझा नागपूर हायकोर्टला इंटरव्ह्यू होता. त्या इंटरव्ह्यू मध्ये पहिलाच प्रश्न मी खुर्चीवर बसल्याबरोबर होता, can I speak in नाही, introduce yourself in English. आणि माझे इंग्लिशचे वांदे, मी दहावीला एकोणपन्नास मार्क घेऊन पास झालेलो आणि मला बारावीला इंग्लिशला सदोतीसच आहेत, तरी मला ब्याऐंशी टक्के होते. पण मी बाकीचे कॉपीनी पडले. तुम्हाला माहिती इंग्लिशला पडत नाही, कारण की ते पॅसेज असते. असं करून म्हणजे मला इंग्लिशला जमत नव्हती. आणि ते म्हणले introduce yourself in English. Me direct इकून म्हणलो, can I speak in Marathi please. ते म्हणले कमून तुम्ही एवढं भारी वाक्य म्हणले आणि तुम्ही बोला इंग्लिश मधून. मी म्हणलं, नाही सर, माझी मातृभाषेतून मी चांगलं बोलू शकतो. ते म्हणले, नाही नाही बोलावं लागेल तुम्हाला, असं कसं तुम्हाला हायकोर्टमध्ये काम करायचंय. नाही म्हणलं सर, मी माझी मातृभाषेवर प्रेम करतो आणि मला ते व्यवस्थित जमतं.
तर ते म्हणले, काय प्रॉब्लेम काय, एक वाक्य बोला. मी म्हणलं, सर नाही, म्हणलं मला मातृभाषाच आवडते तुमच्यासोबत संवाद साधायला. तर असं तर झालं. त्याच्यानंतर त्यांनी बघितलं माझा, पण त्यांनी एक पॉइंट टाकला मला. तर ते म्हणले, तुम्ही मुंबईमध्ये जॉब करत होते आणि तुम्ही आता हायकोर्टला येणार आणि मग तुम्ही कसं येणार इकडं? तर मी म्हणलो, तिथं मला पगार कमी आहे, इथं जास्त आहे. ते असं प्रत्येक जणाला विचारायचे. तर ते म्हणायचे, नाही सर, असं आहे, हायकोर्ट आहे, ते हे ते ते सगळं रिअलिटी नव्हती, ते फेकच होतं. पण मी म्हणलं, सर मला तिथं पगार कमी आहे, इथं जास्त आहे. ते म्हणले, मग पगारामुळे येणार आहे का? म्हणलं, सर पैसा आहे तर सगळे, मी पैशासाठीच येणार. ते हसायला लागले. ते म्हणले, मग तिथं तुम्ही एक जॉब सोडून दिला, आता तुम्ही माझ्याकडे आता आमच्याकडे हायकोर्टमध्ये आलात, मग तुम्ही इथं परत तुम्ही दुसरी पोस्ट भेटली, तुम्ही हे सोडून जाता. मी म्हणलं, हो सर, माणसाने आयुष्यात प्रगती केली पाहिजे. म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्ही छप्पन जण होतो, छप्पन जण इंटरव्ह्यू होतात, एकाची पण डेअरिंग नाही झाली असं हे उत्तर द्यायची. मी एकट्याने उत्तर दिलं. हा म्हणलं, प्रगती कोणी म्हणताय, याला आपल्या नोकरीची गरज आहे. पण मी त्यांचा माइंडसेट ओळखला, ते पॉझिटिव्हनेस बघत होते आणि नेमकी तसंच घडलं माझ्या बाबतीत. मी तिथं दोन महिने जॉब केला आणि ते तसंच झालं. तर मला ते रजिस्टर साहेबांकडे मी काम करतो, तर साहेब म्हणले, गणेश तुला फक्त त्या एका वाक्यामुळे आम्ही घेतलेलं आहे का, तर माणसाने आयुष्यात प्रगती केली पाहिजे. बाकीचे काय माहिती, नाही सर नाही जाणार. म्हणजे तुम्हाला जर क्लास वन जर दिली आणि तुम्ही जर क्लास थ्रीच्या पोस्टला असते, तुम्ही जाणार का नाही? जाणार. हे त्यांना पकडते. पण आपण काय होतं त्या याच्यात असतो, नाही सर मी नाही जाणार. पण मी म्हणलं मी जाणार सर. म्हणजे असं पण असतं काही गोष्टी, प्रत्येकच गोष्ट कष्टाने नाही, काही मेंटली काही मेंदूनी खेळ खेळायचे असतात. त्या त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. मी तुमचा एक मोठा भाऊ म्हणून एवढं सांगन, आई वडिलांचं आणि स्वतःचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय थांबू नका. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.